पुढं.
नमस्कार सर.
नमस्कार.
आपल्या पशी आज डाळिंबवरून सर आले. तर सरांना म्हणजे काय काय त्रास होता काय नाही त्यांच्याचकडून आपण जाणून घेऊ आणि आपच्या आपल्या उपचाराने सरांना किती फरक पडला काय नाही ते पण बघू. सरांना सर्वायकलमध्ये आणि लंबरमध्ये पण दोन्ही जागेमध्ये पण त्रास होता. एल फाईव्ह एस वनमध्ये सरांना त्रास होता. तर जाणून घेऊ सरांकडनं म्हणजे बाकी कुठे कुठे ट्रीटमेंट घेतली सरांनी काय काय नाही किंवा कुठल्या उपचाराने सरांना चांगलं वाटलं. सर, सर्वप्रथम आपलं नाव सांगा सर, काय ते?
मनोज नागनाथ भोळे, राहणार डाळिंब,
बरं सर, आपल्याकडे यायच्या आधी तुम्ही कुठे कुठे उपचार घेतले होते सर?
सोलापूर, कुंभारी, इंदापूर.
बरं बरं, बऱ्याच जागेत फिरला तुम्ही.
हां.
बरं, आपल्याकडे उपचार घेतल्याच्यानंतर तुम्हाला काय फरक पडला सर?
सर फरक पडला आहे. कुठं एवढा फरक पडला नव्हता, एवढा फरक पडला आहे मला.
बरं, तर आपण काय तुम्हाला औषध गोळ्या वगैरे दिल्या काय, इंजेक्शन वगैरे केलं काय?
नाही सर, अजूनपर्यंत ही औषध गोळी काहीच नाही.
तरी पण किती टक्क्यापर्यंत फरक पडला तुम्हाला?
पन्नास टक्के फरक पडला सर.
बरं बरं, तुम्हाला हा त्रास किती वर्षापासून होता सर?
नऊ वर्ष झाले सर मला त्रास आहे.
नऊ वर्ष झाला हा त्रास.
नऊ वर्ष झाले.
मग दुसऱ्या डॉक्टरांनी काय सांगितलं होतं तुम्हाला?
ऑपरेशन सांगितलं.
बरं, ऑपरेशन सांगितलं होतं.
हा, ऑपरेशन.
मग आपल्या उपचाराने वगैरे तुम्ही खुश आहात का सर?
हो सर, हो, खुश आहे मी. फरक पडला आहे सर मला. कुठे एवढा फरक पडला नव्हता, एवढा फरक पडला आहे मला.
बरं बरं बरं, मग अजून तुमची ट्रीटमेंट वगैरे बाकी आहे आपल्याकडे?
हां. हां का, हो सर.
चालेल सर. तुमचा जो हा व्हिडिओ घेतो आम्ही सोशल मीडियावरती वगैरे शेअर करू शकतो का सर?
हो सर, करा, चालतं ना, काय अडचण नाही.
काय अडचण नाही. आणि असे जे रुग्ण आहेत, मणक्यामध्ये गादी सरकली आहे किंवा चकती सरकली आहे, मणक्यात गॅप आहे, डिस्क बल्ज आहे, स्लिप डिस्क आहे, लिथोसिस वगैरे जे पेशंटला आहे, त्या पेशंटला तुम्ही काय सांगू शकाल आपल्या उपचाराबद्दल?
सर तुमचा उपचार चांगला आहे, ते येऊ तुमच्याकडे पेशंट.
बरं बरं बरं, म्हणजे त्या उपचाराने तुम्हाला काय त्रास वगैरे झाला उपचार करताना किंवा काय म्हणजे असं असं वेदना वगैरे काय?
नाही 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 सर. नाही नाही सर, तेवढा त्रास नाही झाला.
बरं बरं, चालेल, धन्यवाद सर.
ओके.